नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही भारत गॅसचे ग्राहक आहात का? जर हो तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे, कारण भारतगॅस आणि केंद्र सरकारकडून काही नवे नियम लागू करण्यात आले आहेत, ज्यामुळे तुम्ही जर काळजी घेतली नाही तर पुढे तुम्हाला गॅसची टाकी ही मिळणारच नाही. हो, अगदी खरं ऐकताय तुम्ही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गॅस बुकिंगसाठी बदललेली प्रक्रिया काय आहे, eKYC अनिवार्यता काय आहे, डिलिव्हरीच्या वेळी ओ टी पी का गरजेचा आहे आणि तुमचं नाव असेल तरच कनेक्शन चालू राहणार का, सगळी माहिती अगदी स्पष्ट मराठीमध्ये. तर मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भारत गॅसच्या नव्या नियमानुसार आता फक्त गॅस बुकिंग केलेल्या ग्राहकांनाच सिलेंडर हे मिळणार आहे. पूर्वी काही ठिकाणी एजंटकडे जाऊन किंवा दुकानातून सिलेंडर मिळत होता, पण आता तसं शक्य होणार नाही. जर बुकिंग केलं नसेल जर बुकिंग केलं नसेल तर कुणालाही टाकी दिली जाणार नाही. बुकिंग करण्यासाठी तुमचं रजिस्टर मोबाईल नंबरवरूनच प्रक्रिया करावी लागणार आहे. तुम्ही एस एम एस, ॲप किंवा भारत गॅसच्या वेबसाईटवरून देखील बुकिंग करू शकता. कधीही अचानक सिलेंडर संपण्याआधीच बुकिंग करून घ्यावी. ज्या ग्राहकांनी अजूनपर्यंत आपला मोबाईल नंबर रजिस्टर केलेला नाही त्यांनी तो लगेच करावा, कारण O T P, delivery updates, booking confirmation ही सगळी माहिती या मोबाईलवरच होत असते. एजन्सीला जाऊन किंवा कॉल सेंटरला संपर्क साधून मोबाईल नंबर अपडेट करता येतो. नवीन प्रणालीनुसार सिलेंडर डिलिव्हरी करताना तुमच्या मोबाईलवर एक सहा अंकी ओ टी पी येतो. हा ओ टी पी दिल्याशिवाय सिलेंडर हा दिला जाणार नाही. त्यामुळे जर तुम्ही घरात नसाल किंवा मोबाईल तुमच्याजवळ नसेल तर डिलिव्हरी अडचणीत येऊ शकते. बुकिंग झाल्यानंतर हा ओ टी पी तुमच्या रजिस्टर नंबरवर पाठवला जातो. डिलिव्हरी बॉयकडे असलेल्या ॲपमध्ये तो कोड टाकल्यावरच टाकी वितरित केली जाणार आहे. ही प्रक्रिया पारदर्शक आणि गैरवितरण थांबवण्यासाठी आहे. केंद्र सरकारने आता गॅस सबसिडी आणि वितरण यंत्रणा आणखी पारदर्शक करण्यासाठी eKYC ही अनिवार्य केली आहे. ज्यांच्या नावावर गॅस कनेक्शन आहे त्यांनीच eKYC करणे गरजेचे आहे. आधार कार्ड, मोबाईल नंबर आणि कधीकधी बायोमेट्रिक आवश्यक आहे. जवळच्या गॅस एजन्सीमध्ये जाऊन हे काम फक्त काही मिनिटातच करता येते. जर eKYC नसेल तर कनेक्शन बंद होऊ शकतं किंवा सिलेंडर मिळणं थांबवण्यात येईल. गॅस घेण्यासाठी तुम्ही एजंटकडे जाता तेव्हा खालील गोष्टी नेहमी सोबत ठेवा. बुकिंग केलेला mobile, gas passbook, delivery boy हे तपासू शकतो. तुमचं नाव आणि बुकिंग तपशील यामध्ये सुसंगत असले तरच टाकी दिली जाईल. ज्यांचे नाव आणि कनेक्शन जुळत नाही त्यांनी लगेच माहिती अपडेट करावी. दुसऱ्याच्या नावावर चालू असलेलं कनेक्शन पुढे थांबवले जाऊ शकते. सबसिडी मिळवण्यासाठी बँक खाते आणि आधार लिंक असणं आवश्यक आहे.
भारतगॅस मोबाईल ॲप वापरून आपण बुकिंग, ट्रॅकिंग आणि प्रोफाईल अपडेट करू शकता. मित्रांनो, ही सगळी माहिती म्हणजे तुम्हाला पुढे येणाऱ्या अडचणींपासून वाचवण्याचा एक मार्ग आहे. कृपया ही माहिती तुमच्या घरात, शेजारी पाजारी किंवा नातेवाईकांना जरूर पोहोचवा. यामुळे कोणीही गॅससाठी एजंटपाशी हेलपाटे मारणार नाही. सर्वांनी मोबाईल नंबर अपडेट करावा, बुकिंगची सवय करून घ्यावी आणि eKYC पूर्ण करून गॅस सेवा नियमित करा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.